त्याच्यानंतर मात्र त्यांनी हा वेश कधीही परिधान केला नाही. त्यानंतर ते उघड्या अंगानेच कीर्तन करत असत. त्यांना त्याच्यानंतर हळूहळू आयुष्यामध्ये विरक्तीची प्राप्ती व्हायला लागली. पारमार्थिक वैभव जसं वाढायला लागलं तसं तसं त्यांच्या आयुष्यामध्ये विरक्ती यायला लागली. आता विरक्ती यायला लागल्यानंतर सुद्धा त्यांचं जे रसाळपणा होता वाणीचा, तो त्या कीर्तनामधनं अतिशय सक्षमरित्या पुढे पुढे येत गेला आणि दासगणूंचं नाव फार प्रसिद्ध झालं त्या काळी महाराष्ट्रामध्ये. तर झालं असं त्यानंतर की दासगणू महाराजांचं हे आपण पूर्वपीठिका पाहिली, त्यांचं जे चरित्र, थोडक्यात चरित्र म्हणता येणार नाही पण आयुष्यातल्या काही घटना पाहिल्या आपण. तर त्याच्यावरती कळसाध्याय कसा काय चढला आणि श्री गजानन विजय या ग्रंथाची निर्मिती त्यांच्याकडून कशी झाली याची फार रोचक हकीकत उपलब्ध आहे आणि ती बऱ्याच लोकांना माहिती आहे. पण आपण जेव्हा इथे गजानन महाराजांच्या गजानन गाथा गजाननाची ह्या व्याख्यानासाठी इथे उपस्थित आहोत म्हटल्यानंतर हे तपशील सुद्धा मागे टाकून पुढे जाता येणार नाही. तर त्याचं झालं असं की रामचंद्र पाटील त्यावेळेला शेगाव संस्थानाचे अध्यक्ष होते आणि त्यावेळेला शेगाव संस्थानच्या अध्यक्षांच्या मनामध्ये असं आलं किंवा त्या सगळ्या विश्वस्तांच्या मनामध्ये की महाराजांचं एवढं काही लीळाचरित्र अफाट आहे, अगम्य आहे, तर त्या लीळाचरित्राचं जे तपशील उपलब्ध आहेत त्यांनी त्या त्या वेळेला जे जे चमत्कार केले तर ते जे तपशील उपलब्ध आहे तर त्या तपशिलांवरनं आपण महाराजांचं एक रसाळ असं ओवीबद्ध चरित्र लिहून घ्यावं असं शेगाव संस्थांच्या विश्वस्तांच्या त्या मीटिंगमध्ये ठरलं. मग आता हे लिहिणार कोण? तर त्या काळी हरिभक्तपरायण ल. रा. पांगारकर म्हणजे लक्ष्मण रामचंद्र पांगारकर हे वारकरी संप्रदायामध्ये फार मोठं नाव होतं, अर्ध्वयू नाव होतं आणि त्यांची ख्यातीच मुळी ह्या सगळ्या चरित्रात्मक ग्रंथ, ओवीबद्ध ग्रंथ याच्यामध्ये महाराष्ट्रभर प्रसिद्ध होती. त्यांचे अनेक अभंग रचना प्रसिद्ध आहेत पांगारकरांच्या. पांगारकर कीर्तनही प्रवचन उत्तम करत असत. तर साहजिकच शेगाव संस्थांची ही सगळी मंडळी पांगारकरांकडे आली आणि त्यांना त्यांनी विनंती केली की आम्ही असं असं शेगावहून आलोय आणि आमच्या महाराजांचं ओवीबद्ध रसाळ असं चरित्र तुम्ही आम्हाला लिहून द्यावं. तेव्हा पांगारकर म्हणाले की मी ओवीबद्ध चरित्र लिहून देण्यासाठी असमर्थ आहे, मी गद्य चरित्र लिहून देऊ शकतो, पण तुम्हाला जर ओवीबद्ध चरित्रच लिहून हवं असेल तर आज महाराष्ट्रामध्ये माझ्या डोळ्यासमोर एकच नाव आहे, ते म्हणजे संत कवी दासगणू यांचं. त्यांना आधुनिक काळचे महिपती असंही म्हणतात त्यावेळच्या काळामध्ये.
तर तुम्ही त्यांच्याकडे जावं आणि त्यांना विनंती करावी, ते ते कार्य करू शकतात. त्यांचा तेवढं त्यांच्याकडे कवित्व आहे आणि त्यांच्याकडे तेवढी प्रतिभा आहे. आता पहा, पांगारकरांचं नाव फार मोठं होतं. पांगारकर सुद्धा एका उच्च स्थानावरती प्रस्थापित होते, पण तरी सुद्धा मोह त्यांना पडला नाही की हे मीच करणार, अजिबात नाही. त्यांनी सहजरित्या दासगणूंचं नाव सुचवलं. आता ह्याच्या मागे परमेश्वरी योजना असते की दासगणूंच्याकडनं ते कार्य व्हायचं होतं, म्हणून पांगारकरांना ती बुद्धी साईबाबांनी दिली असावी, गजानन महाराजांनी दिली असावी असं आपण म्हणू शकतो. मग मंडळींनी सांगितलं पांगारकरांना की आम्हाला दासगणू कुठे राहतात माहिती नाही, त्यांचा ठाव ठिकाणा माहिती नाही, नाव तर प्रथम ऐकलंय तुमच्याकडनं. तेव्हा पांगारकर त्यांना म्हणाले की दासगणू पंढरपूरला राहतात. त्यांनी त्यांचा पत्ता सांगितला शेगावकरांनी आणि म्हणे त्यांच्याकडे तुम्ही जा आणि तुमचं कार्य होईल. तर आता ह्याच्या आधी कसं झालं की साईबाबा नेहमी असं म्हणत असत की अरे शेगावचे ते तो गजानन आहे ना, तो माझा सख्खा भाऊ आहे बरं का, असं ते दासगणूंना नेहमी सांगत असत. आणि मग एकदा साईबाबांनी दासगणूंना आज्ञा केली होती की जा रे तू माझ्या भावाला भेटून ये, अजून तू भेटला नाहीयेस त्याला. तर दासगणूंनी काय पडत्या फळाची आज्ञा, आता नोकरीचं बंधन नव्हतं. आणि अकोटच्या नरसिंग महाराजांच्या चरित्रामध्ये ते एवढे काही रंगले होते आणि त्यांचं त्यांच्यावर एवढं काही प्रेम बसलं होतं की साईबाबांची आज्ञा त्यांना मिळताच त्यांनी काय केलं की ते शेगावपर्यंत रेल्वेने आले आणि तिथून टांग्याने ते अकोटला जायला निघाले. तर टांग्याने जात असताना वाटेमध्ये त्यांना एका ठिकाणी एका ओढ्याच्या काठी प्रचंड गर्दी जमलेली दिसली. तर त्यांनी टांगेवाल्याला सांगितलं, बाबा थांबव टांगा. आणि त्यांनी विचारलं की अरे बाबा ही गर्दी कसली आहे इथे एवढी, काहीच दिसत नाही, गर्दीचा वेढा पडलाय. तर टांगेवाल्याला ते माहित होतं कसली गर्दी आहे ती, कारण त्याचा रोजचा अनुभव असावा तो. तर तो म्हणला, अहो तुम्हाला माहिती नाही का की त्या ओढ्याच्या काठावरती गजानन महाराज बसलेले आहेत आणि त्यांच्या दर्शनासाठी ही एवढी अलोट गर्दी तिथे निर्माण झालेली आहे किंवा जमली आहे असं आपण म्हणू. तर दासगणू महाराज म्हणाले, असं आहे का, मग आपण एक काम करू, तू टांगा थांबव, मलाही त्यांच्या दर्शनाला जायचंय. तो 1907 सालचा मे महिना होता आणि त्या दिवशी ती गर्दी कापत दासगणू महाराजांपाशी पोचले आणि त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. त्यावेळेला महाराज त्यांच्या निजानंदात रंगलेले होते गजानन महाराज. आणि त्यांचं जे प्रसिद्ध भजन आहे महाराजांचं, गण गण गणात बोते किंवा गणी गण गणात बोते, हेच भजन महाराजांच्या मुखातनं चालू होतं. आणि आपण म्हणतो महाराजांची नजर कुठेतरी शून्यात हरवलेली होती.
शून्य शून्याला पाहत होता असं आपण म्हणू शकतो, कारण ते उन्मनी अवस्थेमध्ये त्यावेळेला होते. त्या दर्शनाने दासगणूंच्या आतमध्ये जे काही घडलं त्याची परिणिती म्हणजेच तो जो शेगावकरांचा जो मेळावा होता की तो त्यांना शोधत शोधत पंढरपुरात आला. म्हणजेच मगाशी जे म्हटलं ना की दासगणू म्हणाले की जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे एका कारण. कारण त्यांनी आधी संतांची चरित्र रचली होती, पण शेगावच्या महाराजांचं चरित्र रचलं नव्हतं. ते प्रस्ताव त्यांच्याकडे तो आला. पण ते जे 1907 साली दर्शन झालं मे महिन्यात, त्याची परिणिती म्हणजेच हा गजानन विजय ग्रंथाचा प्रासादिक प्रसाद महाराजांनी त्यांना दिला असावा आणि तो प्रासादिक प्रसाद दासगणूंच्या लेखणीतून, त्यांच्या वाणीतून तो उतरला असावा असं समजायला काही हरकत नाही. मला तर असं वाटतं वास्तविक असंच सगळं घडलेलं असावं. आणि त्यामुळेच गजानन विजय ग्रंथाचा प्रस्ताव जेव्हा दासगणूंकडे आला तेव्हा ते म्हणाले की मी आनंदाने हे कार्य स्वीकारतो आणि पांगारकरांनी माझी शिफारस केली, ह्याच्यामध्येच पांगारकरांचा मोठेपणा किती आहे ह्याचंही कौतुक दासगणूंनी केलं. आणि ते म्हणाले की फक्त एकच अडचण आहे की माझ्या डोळ्याच्या मोतीबिंदूचं ऑपरेशन मला करायचंय, त्या काळी सुद्धा ऑपरेशन होत असावे असं ह्या हकीकतीवरनं दिसतंय, तर ते शस्त्रकर्म करण्यासाठी मला पुण्याला जायचं आहे. तर पुण्यामध्ये ती माझी शस्त्रक्रिया झाली की मी नंतर 1 महिना 2 महिन्यांनी, म्हणजे ते काय डोळ्याचं ते झालं असेल जखम वगैरे भरून येणार, कारण तेव्हा टाक्याची शस्त्रक्रिया असणार, तर त्या शस्त्रक्रियेनंतर मग मी शेगावला येईन आणि आपल्याला पाहिजे तसा ग्रंथ, प्रासादिक ग्रंथ ओवीबद्ध मी लिहून देईन तुम्हाला. आणि हे सगळं झाल्यानंतर मग शेगावकरांनी त्यांना विचारलं की तुमचं मानधन किती? तर ते म्हणाले नंतर बघू, फक्त म्हणे मला तुम्ही जायचं यायचं भाड्याची तर व्यवस्था करा, कारण मला शेगावला यायचंय, मी परत इथून पुण्याहून पंढरपूरला जाणार, घरी 1-2 महिने विसावा घेणार आणि मग शेगावला येणार, तर मला निदान जायचं यायचं भाडं तरी द्या. तर त्याने ते आनंदाने कबूल केलं शेगाव संस्थांनी. आणि मग जेव्हा 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी दासगणू महाराज जेव्हा शेगावला आले तेव्हा शेगावच्या स्टेशन पासून ते मंदिरापर्यंत त्यांची भव्य मिरवणूक काढायचं शेगावकर संस्थांनी हे जे ठरवलं होतं त्याप्रमाणे सगळी तयारी होती की रथ तयार केलेला होता दासगणूंना बसण्यासाठी, वाजंत्री होती पुढे, दिंड्या पताका होत्या, टाळ मृदुंगांचा जयघोष होता, हरिनामाचा जयघोष होता. अशा वातावरणामध्ये शेगाव संस्थानांनी त्यांना स्टेशन पासून मंदिरापर्यंत न्यायची व्यवस्था केली होती. पण हे सगळं बघितल्यानंतर दासगणू म्हणाले अहो, मी महाराजांच्या पायातला बटकोर आहे, तुम्ही मला त्या रथामध्ये बसायची काय विनंती करता? म्हणे मी रथामध्ये बसणार नाही, तसाही मी वारकरीच आहे. आज मी गजाननाचा वारकरी म्हणून या रथाच्या मागे चालत येईन. रथामध्ये रथ रिकामा न ठेवता तुम्ही महाराजांच्या प्रतिमेचं तिथे स्थापना करा त्या रथामध्ये, किंवा ती ठेवा, म्हणजे फोटो ठेवा, काय असेल तो त्यावेळेला. कारण महाराजांनी, शेगावच्या महाराजांनी 1910 साली देह सोडला, समाधी घेतली आणि दासगणूंना त्यांचं दर्शन झालंय मे महिन्यातल्या 1907 सालच्या मे महिन्यामध्ये. पण 1907 साली दर्शन झाल्यानंतर 3च वर्षात महाराजांनी देह ठेवला होता. पण हा जो गजानन विजय ग्रंथ निर्मितीचा जो योग हा अशा पद्धतीने जुळून आला, त्याला पुढे 32 वर्ष लागली. कारण 1939 सालातली ही घटना आहे की शेगाव संस्थांनी त्यांना मंदिराकडे नेण्यासाठी ती संपूर्ण भव्य मिरवणूक काढली होती. तर त्या मिरवणुकीमध्ये मग त्या रथामध्ये महाराजांची तसबीर ठेवली गेली आणि दासगणू हे त्या रथाच्या मागे चालत चालत मंदिरामध्ये गेले. तिथे मंदिरामध्ये मंदिर व्यवस्थापनांनी त्यांची उत्तम राहायची सोय केली होती. दासगणूंनी जेव्हा गुरुपदेश घेतला, मंत्रोपदेश घेतला होता, त्यावेळेला तेव्हापासूनच त्यांना विष्णू सहस्त्रनाम म्हणायची एवढी काही सवय लागली होती आणि ते विष्णू सहस्त्रनामाच्या पाठामध्ये अतिशय रंगून जात असत. तर त्यांचं ते नित्यकर्म, स्नान, संध्या हे सगळं आवरलं, त्यांची जी काय गुरुमंत्राचे जप असेल किंवा आणखीन काही असेल, मग विष्णू सहस्त्रनाम हे सगळं म्हटल्यानंतर मग त्या मंदिराच्या आवारामध्ये सभा भरली. अध्यक्ष, विश्वस्त सगळे उपस्थित झाले आणि त्यांनी दासगणूंच्या समोर कागदपत्र ठेवली की ह्या कागदपत्रांच्या आधारे तुम्ही हा ग्रंथ लिहावा, कारण ह्या कागदपत्रांमध्ये महाराजांनी वेळोवेळी ज्या लीला केली, ज्या चमत्कार केलेले आहेत त्याची नोंद आहे, त्यांच्या भक्तगणांनी सांगितलेल्या हकीकती आहेत, हा दस्तऐवज हा शेगाव संस्थांचा ठेवा आहे, त्या दस्तऐवजाप्रमाणे तुम्ही ते हे करा. असं जेव्हा त्यांनी दासगणूंना सांगितलं तेव्हा ते म्हणाले की मला हे कागदपत्र एकदा नजरेखालून घालू दे आणि मग मी तुम्हाला काय ते सांगतो. त्याप्रमाणे दासगणूंनी त्या कागदपत्रांचा अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर मग काय झालं की दासगणूंनी ते सगळे कागदपत्र तपासून परत एकदा ती सभा बोलवली आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की मी हे सगळे कागदपत्र वाचलेले आहेत, पण मला एकच सांगा, हे सगळं खरं आहे ना? कारण नंतर मला कुठलाही प्रवाद नको आहे, अपवाद नको आहे, याच्यावरती काही टीका नको आहे की हे खोटं लिहिलंय किंवा ह्याच्यामध्ये असत्य आहे. तर शेगावकर संस्थांनी त्यांना असं सांगितलं की नाही, की हे सगळे कागदपत्र अतिशय सत्य आहेत, ह्याच आधारे आपण ग्रंथ निर्मिती करावी, कारण हेच महाराजांचं चरित्र आमच्या लेखी आज तरी उपलब्ध आहे. मग ते म्हणाले ठीक आहे, आपण उद्यापासून ह्या ग्रंथाच्या लेखनाची सुरुवात करूया. तर आता दासगणूंची वाणी ओघवती होती, कवना मागून कवन ते करत असत किंवा ओवी मागून ओवी त्यांचे रचत असत. जसं इथे आठवण अशी होते की व्यास मुखाने बोलत असत आणि श्री गणेश ते महाभारत लिहून घेत होते. तर व्यासांचा स्पीडच एवढा होता सांगण्याचा, महाभारत सांगण्याचा, की गणेशांची लेखणी पण थकायची, पण तरी सुद्धा गणेशांनी त्यांना अट काय घातली होती की मी लिहायचं थांबणार नाही, ज्या क्षणी तुमची ओवी थांबेल किंवा तुमच्या ज्या महाभारताच्या ज्या तुम्ही ज्या काही रचना करताय ते जेव्हा थांबेल त्यावेळेला मी लिखाण थांबवणार. मग व्यासांना ते वेळच देत नसत, ते इतक्या व्यासांच्या पुढे पटापट पटापट व्यास ते मनामध्ये रचत असत आणि मुखाने बोलत असत. अगदी तशीच अवस्था इथं दासगणूंची होती. त्यांच्यावर असं काही लिखाणाचं बंधन नव्हतं, पण तरी त्यांच्या आतमध्ये जो प्रासादिक असा काव्य व्युत्पत्ती होत होती त्याला कुठेतरी ते लिखाण करून घेण्यासाठी ते स्वतः लिहित नसल्यामुळे ते लिहित होते, पण त्यावेळेला त्यांना असं वाटलं कोणातरी लेखनिकाची गरज आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या सान्निध्यात असणाऱ्या बारटक्के नावाच्या गृहस्थांना तो ग्रंथ लिहून घ्यायला सांगितलं. आणि मग बारटक्के लेखनिक बनले आणि दासगणू हे त्याच्यानंतर त्यांनी सुरुवात केली. तर दासगणूंनी काय केलं, महाराजांचं दर्शन घेतलं आणि ग्रंथलेखनास आरंभ केला. सुरुवातीलाच दासगणू काय म्हणतात की प्रत्येक गोष्टीचा श्री गणेशा करायचाच असतो की. मग सुरुवातीला दासगणूंनी काय म्हटलंय की श्री गणेशाय नमः. मग बघा ग्रंथलेखनाला प्रारंभ झाला की जय जय आजी उदार कीर्ती, जय जय आजी प्रताप ज्योती, जय जय आजी हे गणपती गौरीपुत्रा मयुरेश्वरा, कार्यारंभी तुझे स्मरण करिता आले जन मोठ मोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष, तुझ्या कृपेची अगाध शक्ती विघ्ने अवघी भस्म होती, कापुसाचा पाड किती अग्निपुढे दयागना, म्हणून आदरे वंदना करीत असे मी तुझ्या चरणा, दासगणू सुरस करावी पद्यरचना दासगणूंच्या मुखाते.
मी अज्ञान मंदमती, काय म्हणतायत गणेशाला? मी अज्ञान मंदमती, नाही काव्य व्युत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ती, कार्य माझे होईल हे. आता आदिमाया सरस्वती, म्हणजे गणेशाला वंदन करून त्यांनी शारदेला वंदन केले. आता आदिमाया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येय मूर्ती ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजाण, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाही चढे गिरी, मुका सभे माझारी देई व्याख्यान अस्खलित, त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला, साय दासगणूला ग्रंथरचनेस करी ह्या. स्वतःकडे कमीपणा घेऊन ह्या दोन दैवतांची त्यांनी प्रथमता आळवणी केलेली आहे. आणि ह्या ओव्यांमधनं सुद्धा आपल्याला दिसून येतं की ह्या मंगलाचरणामध्ये सुद्धा जो रसाळपणा आहे, त्या रसाळपणामध्ये सुद्धा किती ताकद आहे. आणि ह्या रसाळपणामुळेच आज गजानन विजय ग्रंथ हा जगप्रसिद्ध आहे, जगामध्ये अतिशय सर्वदूर पोचलेला आहे. मग झालं कसं की मंदिराच्या आवारामध्ये ज्या ओवऱ्या होत्या त्या ओवरीमध्ये त्यांचं हे रोज प्रासादिक असं ओवीबद्ध चरित्र सांगणं सुरू झालं. ते ऐकायला अफाट गर्दी मंदिरामध्ये जमत असे. आणि दासगणूंची ख्याती अशी झाली की रोज एक अध्याय असे 21 दिवसात दासगणूंनी 21 अध्याय पूर्ण केले ओवीचे, सॉरी पोथीचे. आणि गजानन विजय हा ग्रंथ आकारास आला. मग हे जे प्रासादिक संपूर्ण जो ग्रंथ आहे त्याच्यामधलं जे चरित्र त्यांनी महाराजांचं वर्णन केलेलं आहे त्या चरित्रामधनं दासगणूंनी महाराजांची महती कशा पद्धतीने गायली आहे आणि दासगणूंची अजून एक त्याच्यामधली जी काही हकीकत आहे ते आपण पुढच्या भागात बघूया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.